नमस्कार. आता आपण पाहत आहोत पंढरी महात्म्य अध्याय 11 आणि 12. स्तवं पांडुरंग अजं रुक्मिणी प्राण संजीवनं तं परम धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नतिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्री गणेशाय नमः. श्री कृष्णाय नमः. श्री पांडुरंग देवताभ्यो नमः. भगवान शिवपार्वतीला सांगतात की या बिंदुस्थानाच्या पूर्व दिशेस एक रामेश्वर लिंग आहे. या लिंगाची स्थापना प्रभू रामचंद्रांनी केलेली आहे. रावणवधाचे कार्य आपल्या हातून संपन्न व्हावे म्हणून श्रीरामांनी तपानुष्ठान केले होते. हे श्रीराम निर्मित लिंग अत्यंत तेजोमय असून त्याचा विस्तार हा 3 हात इतका आहे. या आपल्या स्थानावरील तपा अनुष्ठानाच्या सुमारे 3 महिन्याच्या काळात रामांनी आपल्या मातेच्या स्मरणार्थ इथे एक कौसल्या तीर्थ नावाचे पवित्र तीर्थ निर्माण केले. या तीर्थाचा असा महिमा आहे की त्यात माघ शुद्ध चतुर्दशी स्नान केले, तिथे दानधर्म केला तर अशा भक्तास शेवटी वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. त्याच्या पुढे महर्षी व्यासनिर्मित एक व्यासेश्वर लिंग नावाचे लिंग आहे. तेथील तपानुष्ठाने केल्यास उपासकास सरस्वतीचा कृपाप्रसाद लाभतो, त्यास परम आत्मज्ञानाची प्राप्ती होते. इथे दुसरी एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे इथे पाहावयास मिळणारे जिभेच्या आकाराचे पाषाण. या व्यासेश्वर लिंगाचे स्थानी कार्तिक शुद्ध चतुर्दशीस मोठी यात्रा भरते. या लिंगस्थानाच्या उत्तरेस शुद्ध चतुर्दशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. या लिंगस्थानाच्या उत्तरेस सकल सौभाग्यदायक असे श्री वशिष्ठ लिंग आहे. या स्थानी उपासकाने जर तपानुष्ठान केले तर त्यास अपमृत्यूचे भय राहत नाही. त्याचे जवळच कुशबिंदू तीर्थ नावाचे तीर्थ आहे. ते त्रिकालेश्वर लिंग आहे. तेथे सर्व स्नानाने ब्रह्महत्येसारख्या मोठ्या पापापासून देखील मुक्ती मिळते. या स्थानावरील पाषाण हे ब्रह्मदेवाचे रूप मानले आहे. आता यामध्ये अपमृत्यूचा हे आलाय संदर्भ म्हणून सांगते की धनत्रयोदशी दिवशी संध्याकाळी कणकीचे 13 दिवे करायचे आणि दाराच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून ठेवायचे आणि यमाला प्रार्थना करायची की माझ्या घरात कुणाचाही अपमृत्यू होऊ नये. त्याच्या पुढे मोदर तीर्थ नावाचे तीर्थ आहे. त्याबद्दल सांगितले जाते की पूर्वी इथे त्रिरौद्राक्ष नावाचा एक अत्यंत क्रूर असा दैत्य राहत होता.
त्याचा नाश करण्यासाठी स्वतः विष्णूंनी या जागी अनुष्ठान केले. तेथून थोड्याशा अंतरावर सोमेश्वर नावाचे तीर्थ सांगितले जाते. त्या तीर्थात भाद्रपद शुद्ध चतुर्थीला यात्रा पर्वणी साधून यात्रा केल्यास मोठे पुण्य पदरी पडते. शुद्ध चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पा येतात ती चतुर्थी. या संदर्भात शंकरांनी एक छोटी कथा सांगितली. ते म्हणाले, पूर्वी चुडेल नावाचा एक ब्राह्मण या गावात राहत होता. तो अधम आणि दुष्कर्मी होता. नावच त्याचं चुडेल. तरीही त्याने त्याच्या नावाने इथे एक चुडाल लिंग स्थापून माझी उपासना केली. तेव्हा मी प्रसन्न होऊन त्याचा उद्धार केला. या परिसरातच आणखीन एक पाशुपत तीर्थ नावाचे तीर्थ आहे. पूर्वी या भागात एक डिंब नावाच्या दैत्याने धुमाकूळ घातला होता. त्याचा वध हा महाविष्णूंनीच मी त्यांना दिलेल्या पाशुपत या शस्त्राने केला व जिथे ते शस्त्र खाली ठेवले त्या जागी पाशुपत तीर्थ तयार झाले. येथील छोटे छोटे पाषाण हेही शस्त्रस्वरूप आहेत. या स्थानावर एक घोड्याचे मुख असलेला हयग्रीव नावाच्या ब्राह्मणाने मोठे तप केले. त्याने तिथे अग्निपूजा करून एक अग्निलिंग स्थापन केले. त्याच्या कठोर तपाचरणाचे फळ म्हणून की काय त्यास वरदाचे स्वरूपात पुन्हा मानवाचे मुख प्राप्त झाले. अश्विन महिन्यात या ठिकाणी यात्रा भरते. इथे तपानुष्ठान करणाऱ्या व्यक्तीस सुस्वरूपता प्राप्त होते. या एका अध्यायामध्ये रामेश्वर लिंग, कौसल्य तीर्थ, व्यासेश्वर लिंग, वशिष्ठलिंग, कुशबिंदू तीर्थ, त्रिकालेश्वर लिंग, मोदर तीर्थ, चुडौल लिंग आणि पशुपती तीर्थ आणि अग्निलिंग इतक्या स्थळांचा आपल्याला संदर्भ आलेला आहे. श्री गणेशाय नमः. शिवसांगे शक्तीसी बिंदुतीर्थाचे पूर्व प्रदेशी रामेश्वर लिंग परियेसी श्रीरामे स्थापिले. तै तप्तुनद जांबूनद सुवर्ण तीन हात स्वभवते विस्तीर्ण, म्हणजे सोन्याचं एकदम ते लिंग असं. हे सगळे गुप्त असतील. ते सर्व कामप्रद पापनाशन तेथे अनुष्ठान रामकरी. त्रिमासा सिद्धी होऊन मग मारिला दशानन कौसल्या तीर्थ संपूर्ण. तेथे पाषाण शरा ऐसे म्हणजे बाणासारखे असे अणकुचीदार तिथले दगड आहे, जिथं त्यांनी आईच्या स्मरणार्थ, म्हणजे आई आहे पण आईच्या नावाने एक कौसल्या तीर्थ निर्माण केलं. माघ शुद्ध चतुर्दशी तेथे स्नान दानासी ते पावती विष्णू लोकासी निर्धारेसी वरारहे. वराराहे, वराराहे म्हणजे हे सुंदर पार्वती, वराराहे म्हणजे. त्यापुढे व्यासेश्वर दिव्यलिंग सुंदर तपकरी व्यास ऋषीश्वर सरस्वती तीर्थ ते ठाई. परम ज्ञानप्रद ते स्थान तेथीचे जे पाषाण जिव्हे सादृश्य जाण वागेश्वरी रूप ते. म्हणजे कसं आहे, ते सरस्वतीचं तीर्थ आहे. व्यासांनी जे निर्माण केलं त्याचं नाव सरस्वती तीर्थ आहे. त्या ठिकाणी व्यासेश्वर तीर्थ नाव आहे, पण तिथं सरस्वतीचा वास आहे, म्हणून तिथले जे दगड आहेत ते जिभेच्या आकाराचे आहेत. तेथे अनुष्ठान करता जाणं त्रिमावसा अंगसुवास संपूर्ण कार्तिक शुद्ध चतुर्दशीस जाणं तेथीची यात्रा करावी. त्याचं उत्तरे वशिष्ठलिंग, मग त्याच्यात उत्तर दिशेला वशिष्ठांनी स्थापन केलंय. परमसौभाग्यदायक अभंग तेथीच्या अनुष्ठाने सवेग मृत्यू दुरी साचपै. चैत्र शुद्ध चतुर्दशी तेथीची यात्रा पर्येसी. तेथून जावे कुशबिंदू तीर्थासी त्रिकाळेश्वर लिंग तेथे. जेथे ब्रह्मदेवे करुणे अनुष्ठान केले त्या लिंगाचे स्थापन. त्या तीर्थी करता स्नान ब्रह्महत्या नासती. तेथे जे पाषाण संपूर्ण ब्रह्मदेव स्वरूप जाण चैत्र शुद्ध नवमी दिन ते तेथे जाणपा. तिथली यात्रा कधी असते? चैत्र शुद्ध नवमीला, म्हणजे रामजन्मला सखी रामजन्मला त्या दिवशी तेथील यात्रा असते. त्यापुढे मोदर तीर्थ पूर्वी त्रिरौद्राक्ष दैत्य तो मारावया निमित्त विष्णू येथे अनुष्ठान करी. ते लिंग स्थापिले उमाहरे दर्शन सर्व विघ्न होती दूर. पुढे तीर्थ सोमेश्वर महासुंदर विराजे. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी तेथीची यात्रा पार्वती चुडाल ब्राह्मण निश्चिती अनामिकेसी रत झाला. तेथे प्रजा झाल्या बहुत ब्राह्मण दूषित तयासी तो द्विज खेदे दाटला बहुत. मग ते सगळे ब्राह्मण त्याला नावं ठेवू लागले ना, कुठल्या पण बायकांच्या बरोबर भोग द्यायला लागला म्हणून तिथं प्रजा पण निर्माण झाल्या. मग तिथे अशा अनेक प्रजा आल्या, त्या ब्राह्मणाला दूषण देऊ लागल्या, वाईट वाईट म्हणू लागल्या. तेव्हा त्याला मनामध्ये एक खेद उत्पन्न झाला की मी हे आतापर्यंत काय कर्म केले, आणि मग तपश्चर्या केली त्यांनी तिथं आणि स्वतःच्या नावाचं एक लिंग स्थापन केलं आहे. तेथे तपश्चर्या बहुत सोमेश्वरी केलीसे. मग म्या पार्वती ते वेळा त्रिशूळे त्याची पापे छेदली, चुडालका पावन केले उद्धारिले ते स्थळी. ते ग्रहणकाळी दान देता पापे जाती जळून. तेथे चुडालक लिंग जाण ब्राह्मण येथे स्थापिले. डिंबासूर दैत्य पूर्वी माजला अद्भुत, त्याच्या वधानिमित्त विष्णूने अनुष्ठान केले.
मग म्या संतोषुनी त्वरित शस्त्र दिदले पाशुपत. मग तो वधून दैत्य पाशुपत ठेविले तया स्थानी. ते पाशुपत तीर्थ महासुंदराद्भुत. त्याच्या वधानिमित्त त्याची तीर्थ पै झाले. तेथीचे जे पाषाण ते शस्त्ररूप संपूर्ण. आता हे सगळे आपण मराठीमध्ये आधी ऐकले. आता हायमुख म्हणजे फक्त ज्याचं घोड्यासारखं मुख आहे असा ब्राह्मण किंवा घोड्याचंच मुख आहे. तेथे हायमुख ब्राह्मण तप जाण पूर्वी करी. त्याने केले वन्नी पूजन अग्निलिंग तेथे स्थापून. पावला मनुष्याचे वदन ते काळी जाणपा. मग त्याने पण त्या ठिकाणी हे केलं, पाशुपत तीर्थ जिथं आहे तिथं त्यानं अग्निलिंग स्थापन केलं. मग त्याला माणसाचा चेहरा मिळाला, घोड्याचा होता तो. तेथे अनुष्ठान करता विशेष स्वरूप होते मनुष्यास. अश्विन शुद्ध तृतीयेस यात्रा येते जाणपा. अश्विन म्हणजे घोडा, अश्व, म्हणून अश्विन शुद्ध तृतीयेला तिथं यात्रा असते. अश्विन शुद्ध तृतीया म्हणजे नवरात्रातला एक दिवस आला तृतीयेचा. पंढरी भोवती जी तीर्थे सांगितली समजते, क्षेत्रा पूर्व भागे सुवृत्ते होती तीर्थे जाणपा. भवानी म्हणे श्रीहर पुढे ऐक महिमा सुंदर. श्रोतियासी म्हणे श्रीधर ब्रह्मानंदे विनवितसे. इति श्री पांडुरंग महात्म्ये आवरण देव वर्णन नाम एकादशाध्याय गोढा. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार. पंढरी महात्म्य अध्याय 12वा आपण पाहत आहोत. कवी श्रीधर स्वामी श्रोत्यांना म्हणतात, फार फार वर्षापूर्वी एक चंद्रसेन नावाचा सुशील धर्मनिष्ठ राजा होऊन गेला. त्या राजाच्या ईश्वरनिष्ठेवर आणि सेवाभावावर प्रसन्न झालेल्या नारायणाने एकदा गरुडास सांगितले, चंद्रसेन राजास तू माझ्या विठ्ठलाय नमा या षडाक्षरी मंत्राने अनुग्रहित कर, त्यास वैकुंठ लोकास घेऊन ये. झाले. ही आज्ञा मिळताच गरुड त्या राजाकडे गेला आणि त्यास वंदन करून म्हणाला, हे राजन, मला भगवान नारायणांनी तुझा उद्धार करून तुला वैकुंठ नगरीस घेऊन येण्यासाठी पाठवले आहे. तत्पूर्वी तू माझ्यासमोर येऊन बस. मी तुला षडाक्षर मंत्र देतो. श्री विठ्ठलाय नमः हा मंत्र, एक तर विठ्ठल विठ्ठल, नाही तर श्री विठ्ठलाय नमः. मी तुझ्यावर अनुग्रह करतो. मग त्या सिद्ध मंत्राचा जप करत असतानाच आपण वैकुंठात जाऊ. गरुडाचे ते बोलणे ऐकून राजा चंद्रसेन अत्यंत सुखावला. मग त्या गरुडाने राजाच्या मस्तकावर आपला वरद हस्त ठेवून त्यास अनुग्रहित केले, त्यास मंत्र सांगितला.
चंद्रसेन राजास ज्या स्थानावरती मंत्रदीक्षा मिळाली त्या जागी त्याने एका शंखतीर्थाची निर्मिती केली. त्या शंखतीर्थात स्नान घडले तर भक्त भाविकांना त्यांच्या सप्तजन्मीच्या पापातून मुक्ती मिळते. ज्येष्ठ वद्य दशमीच्या दिवशी त्या स्थानावरती यात्रा भरते. तेथील पाषाण हे गरुडाच्या आकाराचे आहेत. पूर्वी नंदी नावाचा एक शिवगण होता. त्याची स्थापना शिवांनी केली. पुढे तोच जटायू झाला. या जटायूचा उद्धार प्रभू रामाने केला. त्याचा देह ज्या जलात टाकला ते तीर्थ म्हणजेच पक्षीराज तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. हे पक्षीराज तीर्थ शंखतीर्थाच्या जवळच असून त्या तीर्थाने स्नान केले असता भक्त भाविकांना त्यांच्या गतजन्माचे स्मरण होते. भाद्रपद अमावास्येला सूर्यचंद्र हस्तनक्षत्रावर असताना या तीर्थात स्नान केले असता ते पुण्यकारक होते. भाद्रपदाची अमावास्या म्हणजे सर्व पित्रे आले. त्याच तीर्थाचे फाल्गुन पौर्णिमेचे स्नान हे उपासकास सर्व मनोकामना पूर्तीचे वरदान देते. पूर्वी चक्र नावाच्या एका दैत्याने क्रोधायमान होऊन चंद्रावर एक शस्त्र फेकून मारले. त्यास जखमी करून खाली पाडले. त्या असुराने चंद्राजवळचे वनस्पतीचे पोषण करणारे सर्व अमृत हिरावून घेतले. तेव्हा चंद्राने भगवान विष्णूंची प्रार्थना केली. मग विष्णू भगवान हे त्याच्या रक्षणार्थ धावून आले. त्यांनी सुदर्शन चक्राचा वापर करून त्या असुराचा वध केला. चंद्राचे मुक्तता करून त्यास पुन्हा अमृताचा ठेवा परत मिळवून दिला. तेव्हा त्या स्थानी चंद्राने कृतज्ञतेपोटी एका चंद्रतीर्थाची स्थापना केली आहे. त्या तीर्थाच्या स्नानाने मनुष्यास भयमुक्तीचे वरदान प्राप्त होते. साप आणि गरुड यांचे वैर तर आपल्याला चांगलेच माहीत आहे. एकदा काय झाले, कसल्याशा कारणावरून गरुड हा वासुकीस त्रास देऊ लागला. तेव्हा नारायणांनी गरुडाच्या तावडीतून वासुकीस सोडविले. तेव्हा शंकराने वासुकीच्या सुटके प्रित्यर्थ तेथे वासुकेश्वराची स्थापना केली. श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला म्हणजे नागपंचमीला तेथे नागपंचमीच्या दिवशी या वासुकेश्वराचे पूजन केले असता मनुष्यास शत्रूचे भय राहत नाही. या परिसरातील युधिष्ठिराने पांडव हे वनवास काळ भोगत असताना आपल्या धनुष्याच्या टोकाने जे कोटेश्वर नावाचे तीर्थ तयार केले, त्या तीर्थाचे वैशाख पौर्णिमेस स्नान घडले असता मानवाची सर्व पापातून मुक्तता होते. अक्षय तृतीया असते त्या दरम्यान, त्याच्या आगमाग वैशाखाच्या पौर्णिमेला नरसिंह जयंती असते. श्रीधर कवी म्हणतात की षोडश वर्ण असलेले हे पांडुरंग क्षेत्र असे महान आहे. तसेच या नगरीच्या अवतीभोवती देखील अनेक पुण्यपावन अशा नद्यांची संगमस्थाने आहेत. जसे कोल्हापूरचे कृष्णा वेण्णा संगम, नीरा भीमा संगम, प्रवरा संगम इत्यादी संगम येथे आहेत.
आता या अध्यायामध्ये पण 5-6 तीर्थांचं महती आपल्याला सांगितली आहे, जे आपल्याला ह्याशिवाय कुठं खरं आत्तापर्यंत माहितीच नाही आहे. एक शंखतीर्थ आहे, एक पक्षीराज तीर्थ आहे, तिसरे चंद्रतीर्थ आहे, एक वासुकेश्वर तीर्थ आहे, एक कोटेश्वर तीर्थ आहे. असे इथे पण अनेक तीर्थे आणि पवित्र नद्यांचे संगम आहेत. श्री गणेशाय नमः. शिव म्हणे ऐके सावधान, पूर्वी एक राजा चंद्रसेन, विष्णू भक्ती परायण, परम सज्जन धर्मिष्ठ पै, सकळ पृथ्वीचे नृपवर त्यास देती करभार, संतोषोनी श्रीधर भक्ती देखोनी तयाची, जगन्निवास म्हणे गरुडासी, तू जाय चंद्रसेनापासी, माझा दिव्य मंत्र सांगून त्यासी वैकुंठासी घेऊन येई. मग येऊनी खगपाळक रायासी भेटला देख, म्हणे लक्ष्मीचा नायक संतुष्ट झाला तुझवरी. ऐकोनी उल्हासे चंद्रसेन गरुडास घाली लोटांगण, मग खगेंद्र दिव्य मंत्र उपदेशून दीक्षा संपूर्ण दिली असे. मग चंद्रसेन नृपनाथ शंखतीर्थ तेथे स्थापित, आपणासे अनुग्रह तेथे दिला तेथे दिदला म्हणून गरुडाने. ते शंखतीर्थी करता स्नान, सप्तजन्माचे पाप हरे पूर्ण, जाय तत्काळ जळोन ऐसे पावन तीर्थ ते. ज्येष्ठ शुद्ध दशमीशी तेथे यात्रा निश्चयसी, पक्षासारिखे पाषाण पर्येसी ते ये स्थळी असते. गरुडासारखे दगड आहेत तिथं, त्या त्या ठिकाणी त्या त्या आकाराचे वेगवेगळे दगड आहेत बघा. नारद म्हणे शेषा लागून पूर्वी नंदी नाम शिवगण, तो शिवे स्थापिला म्हणून जटायू पक्षी झाला. मग त्याचा नंदी नावाचा एक शिवगण होता, तोच पुढच्या जन्मात जटायू झाला आहे रामभेटीच्या वेळी. जो रघुनाथ बोले मुक्त झाला, तये तीर्थी देह टाकीला, पक्षी तीर्थ म्हणती त्याला शंखतीर्था समीप. ते तीर्थी करता स्नान पूर्वजन्मीची होय आठवण, गजछाया योग संपूर्ण तेथे स्नान करावे. आता हा गजछाया योग काय आहे, तर भाद्रपदाच्या अमावास्येला जेव्हा सूर्य चंद्र हस्तनक्षत्रात येतात त्या पर्वणीला गजछाया योग असं म्हटलं जातं आणि तेव्हा तिथं स्नान करावं असं सांगितलं. आणि का फाल्गुन पौर्णिमेशी स्नान तेथे करता साधूजन त्याच तीर्थात, सकळ कामना होय पूर्ण ते स्थळी जाणजे. आणि काय के कथा, चक्रनामापूर्वी दैत्य होता, त्याच्या धाके तत्वता देव सकळ कापती, त्रैलोक्य भयभीत सूर्यतयासी देखुनी कापत. एके दिवशी अकस्मात केले देवासी दैत्याने. दैत्यवरते जो पाहत तो चंद्र देखला अकस्मात. चक्र हाणून त्वरित चंद्र पाडला पृथ्वीवरी. तेने विदारुणी चंद्र अमृत शोषले समग्र. तो धावे मृगाकार अद्यापि वरी दिसत असे. मग तो चंद्र आक्रंदला, श्री विष्णूचा धावा केला. मग म्हणे धाव धाव वाहिला, अनर्थ मांडिला दैत्याने. मग तो मृगाच्या आकाराने धावला तिथं तो. त्याला जेव्हा ते अमृत सगळं शोषून घेतलं तेव्हा, म्हणून त्या चंद्रावरती हरणाचा आकार दिसतो बघा कधीतरी. शंख चक्र गदाधरा वैकुंठपती गुणसागरा, दैत्य मज मारले सर्वेश्वरा, धावत्वरा ये वेळी. परम कृपाळू भगवंत चक्र सोडले अकस्मात, संवारीला तो दैत्य नक्षत्रनाथ सोडविला. मग काय झालं, त्यानं धावा केला विष्णूचा, धाव धाव मला दैत्याने मारले. मग ते विष्णूने काय केलं, एक सुदर्शन सोडलं आणि त्या दैत्याचा संहार केला आणि त्याला ते त्याचं अमृत जे प्राशून घेतलं होतं ते सगळं सोडलं. त्याला वनस्पती पोषित असे म्हणतात, म्हणजे सर्व वनस्पतींचं पोषण हे चंद्रामुळं होत आहे. मग चंद्रे तये वेळे चक्रतीर्थ तेथे स्थापिले, जेणे तेथे स्नान केले त्याचे तुटले भवबंधन. सुदर्शनानं चक्र मारलं ना, त्यानं सोडवला ना, म्हणून ते चक्रतीर्थ केलंय. अमावास्या सोमवारी तेथे जो स्नान करी तो निर्मुक्त संसारी भयापासून होईल. गरुडे वासुकी धरला तो विष्णूने सोडविला, तेथे वासुकेश्वर झाला शिवे स्थापिला ते काळी. श्रावण शुद्ध नागपंचमीसी स्नान करता निश्चयसी, रिपुभय काळत्रयी रिपुभय कोणासी काळत्रयी असेना. वनांतरी असता युधिष्ठिर धनुष्याचा कोटीर, तेथे कोटेश्वर सुंदर धर्मराजे स्थापला. वैशाखी पौर्णिमेसी तेथे यात्रा निश्चयसी, घेता कोटेश्वर दर्शनाशी सकळ पापे निर्मुक्त. ऐसे हे पांडुरंग क्षेत्र षोडशावरण यंत्र, त्या माझी ही तीर्थे साचार चक्राकार वर्णितसे. शूरपाल कोल्हापूर कृष्णावेण्या संगम सुंदर, निराभिमा नरसिंहपूर प्रवरा संगम जांजे. पूर्वेस त्रिविक्रमस्थळ मातुलिंग धुळी खेट भीमा तीर. एवढे क्षेत्र आहे थोर षोडशावरण वेष्टीत. ज्या ज्या आवरणाचे जे जे तीर्थ तेथे सदाशिव सांगत, तेच श्रीधर वर्णित ब्रह्मानंदे करुणिया. इति श्री पद्मपुराणे पांडुरंग महात्म्ये आवरण देवता वर्णन नाम द्वादशाध्याय गोढा. श्री कृष्णार्पणमस्तु. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.